नमस्कार मंडळी, काल बिग बॉस मराठीच्या घरातनं आर्या जाधवचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं. इव्हिक्शन झाल्यानंतर आर्या जाधवने एक स्टोरी पोस्ट केली, त्याच्यामध्ये ब्रोकन हार्ट इमोजी तिने शेअर केला आणि याच्यावरूनच कळतं की आर्या जाधवला खूप दुःख झालं आहे आणि ती खूप नाराज आहे. यानंतर काही तासांनी आर्या जाधवने लाईव्ह चॅटचा एक आनंद घेणारा व्हिडिओ तिने शेअर केला आहे. त्या व्हिडिओमध्ये ती खूप खुशसुद्धा दिसते. आणि आत्ताच जस्ट लेटेस्ट आर्या जाधवने अ, कारमधनं प्रवास करतानाचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. कुठल्या तरी हायवेवरती सध्या ती आहे. कदाचित बिग बॉसच्या घराबाहेर निघून ती थेट गावाला सुद्धा जात असेल, जर त्याची शक्यता. तर असा एक प्रवास करतानाचा व्हिडिओ त्यांनी शेअर केला आहे आणि छान एक बॅकग्राऊंड म्युझिकसुद्धा लावलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओला आर्याने जे काही कॅप्शन दिले ना ते खूप गोंधळात टाकणार आहे. जसं की ते सांगते की जग जगू देत नसलं तरी जगावं लागतं, कधी कधी जसं दिसतं तसं नसतं. आता नेमकं आर्याला यामध्ये काय सांगायचं हे माहिती नाही. सध्या ती प्रवासात मग्न दिसते, तिच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, पण हा पण हा जो आनंद आहे तो खरंच आहे का, की हा आनंद तिने लपवलेला आहे, हे सुद्धा कदाचित तिला सांगायचं असेल. कदाचित मी आता प्रवासात आहे, तुम्हाला वाटत असेल मी बाहेर झाले, पण मी बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा जाईन. पण मित्रांनो, ज्या पद्धतीने आर्या जाधव ही प्रवासात मग्न होताना दिसते, कदाचित ती बाहेर आल्यानंतर तिचा आनंद सेलिब्रेटसुद्धा करत असेल की बिग बॉसच्या घराबाहेर मी आले. सध्या तरी असं दिसते की आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आलेली आहे आणि कारमधनं, गाडीतनं छान असं रस्त्यावरनं प्रवास करताना दिसते. आता नेमकी ते आपल्या घराकडे, गावाकडे कुठे चालली हे माहिती नाही, पण आर्या जाधव ही सध्या बिग बॉसच्या घराबाहेर आली. आणि बघू आता सोशल मीडियावर तर आर्याबद्दल मोठ्या प्रमाणात बोललं जाते की आर्या जाधवला सपोर्ट करा, आर्या जाधवला पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला आवडेल. आता हा सोशल मीडियाचा आर्या जाधवला मिळणारा सपोर्ट पाहून बिग बॉस काही मोठा निर्णय घेतात का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आर्या जाधव सध्या आपला प्रवास, आपलं बिग बॉसच्या घरातल्या बाहेरचं जीवन एन्जॉय करताना दिसतात. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.